SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
खंडेराजुरीत ग्रामसभेत दुकानास परवानगी देण्यावरून झाली हाणामारी. खंडेराजुरी तालुका मिरज येथील ग्रामसभेत देशी दारू दुकानास परवानगी देण्यावरून हाणामारी झाली. शनिवारी पुन्हा बियर बारला परवाना देण्याच्या विषयावरच सरपंच शुभांगी नामदेव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा झाली. याचवेळी देशी दारू दुकानाला परवाना देण्याचा ऐनवेळेचा विषय ग्रामसभेसमोर आला आणि गोंधळाला सुरुवात झाली. देशी दारू दुकानासारख्या संवेदनशील विषय ऐनवेळेच्या विषयात कसा घेतला आणि दारूचे परवाने देताय तर सगळ्यांनाच द्या अशा मागणीवरून घमासान सुरू झाले. सभेत मोठा गोंधळ उडाला. दरम्यान याच विषयावरून परस्परांमध्ये हाणामारी झाल्यानंतर घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलिसांच्या पथकाने धाव घेऊन जमाव पांगवला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शिवाजीराव रुपनूर, मिरज पंचायत समितीचे माजी सभापती आबासाहेब चव्हाण उपस्थित होते.